नमस्कार, मी अश्विनी जटपाल. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो.
इंडिया महाविकास आघाडीची रॅली.
ठाकरे घराणं म्हटलं की संघर्ष असलाच पाहिजे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोकप्रिय उमेदवार राजन विचारे ठाण्याच्या कोपरी गावा येथून रॅली काढण्यात आली.
क्रांतीची ही मशाल धगधगते यावरी, देश माझा महाराष्ट्र, घर माझा मातोश्री. भगवी माझी निष्ठा, हा भगवा माझा प्राण रे, भगवा माझं रक्त, हा भगवा माझा श्वास रे. मेलो जरी या जगात भगवी माझी आग रे, मेलो जरी या जगात भगवी माझी राख रे.
भगवी माझी राख रे.
असं म्हणतातून साहेबांची गर्जना ही झाली, निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली. उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली, उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली. हा बोलतो विचारे एक रोकठोक बात रे, सांगून गेला बाप माझा सोडू नका साथ रे. गद्दार सारे पळवा पण करू नका माफ रे, मशीन मध्ये ईडीच्या घाण झाली साफ रे. कॉलर आपली टाईट कारण ब्रँड आपला ठाकरे.
ब्रँड आपला ठाकरे.
इंडिया महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महिला भगिनींनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला.
एकनिष्ठ एक पक्ष निष्ठावान शिवसैनिक, ठाण्याचा वाघ दिघे साहेबांचा मी सैनिक, ठाण्याचा वाघ दिघे साहेबांचा मी सैनिक. सामान्य जनतेपासून सत्य तुम्ही लपवले, शाखेत तुम्ही आमच्या शंडगुंड घुसवले. वाटेत माझ्या ते लाल बुंद निखारे, वाघाचा बछडा हा एकटा नडतो विचारे, वाघाचा बछडा हा एकटा नडतो विचारे. मार्मिक ना सामना सहज नाही होत, काळोखी रात्र ही पण शब्द माझे ज्योत. स्वस्त झाले नेते आणि वाया गेलं वोट, याद राखा चोरांनो किमती माझं बोट.
शपथ घ्यायची ती ही घ्या, जसे ते एकवटले तसेच आम्ही सुद्धा एकवटल्याशिवाय राहणार नाही.
घेतली शपथ शिवबंधन बांधून हाताला, घेतलं झोकून संघटनेसाठी स्वतःला. फडकवला भगवा पहिल्यांदा ठाण्याला, वाटली साखर चोप दिला.
शाण्याला किती आले किती गेले, विरोधक गार केले, शिवसेना स्पीक्स ऐकून कानात वार केले, दिल्लीला हलवायला राज्यात वाघ गेले. धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे, धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे.
सांभाळून घ्या. मला सांभाळलं, उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा.
असं म्हणतातून साहेबांची गर्जना ही झाली, निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली. उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली, उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठाणेकर नागरिक हे उत्साहित असतात आणि तुम्ही बघितलं असेल गेले तीन महिन्यापासून या ठिकाणी इंडिया महाविकास आघाडी, काँग्रेस, त्याचबरोबर शिवसेना उद्धव साहेब, त्याचबरोबर शरदचंद्र पवार साहेब राष्ट्रवादी, आप पार्टी, संभाजी ब्रिगेड आणि आर पी आय हे सर्व पक्षाचे लोक दिवसरात्र या ठिकाणी प्रचार करतायत. मला वाटतं पहिला राऊंड झालेला आहे, दुसरा राऊंडची सुरुवात या ठिकाणी कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघातून आपण करत आहोत. आणि तुम्ही बघितलं असेल लोकांचा उत्साह भरपूर आहे. आज बघा एवढं टेम्परेचर असताना सुद्धा आज कित्येक हजारोच्या संख्येने या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. गेल्या दहा वर्षात तुम्ही बघितलं असेल आणि विशेष करून गेल्या अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने ह्या मिंदे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही आज गळचेपी, आज तुम्ही बघितलं असेल संविधान बदलण्याचं काम आज त्यांना चारशे कशा कशासाठी पाहिजे तर संविधान बदलायचं. आणि आज खऱ्या अर्थाने लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि ही लोकशाही वाचवायची असेल, महाराष्ट्र वाचवायचं असेल तर आपल्याला सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून या ठिकाणी जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, त्याचबरोबर अठरा पगड जाती, त्याचबरोबर बाला बलुते जात, आणखीन सर्व जाती धर्माचे लोक यांना एकत्र करून हा महाराष्ट्र आणि देश वाचवण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला वाटतं चार तारखेला ह्याचा रिझल्ट आहे आणि मला विश्वास आहे या ठिकाणी इंडिया महाविकास आघाडीचे जे उमेदवार जास्तीत जास्त निवडून येतील आणि या ठाणे लोकसभा मतदारसंघातून गेले दहा वर्ष या ठिकाणी केलेली कामं लक्षात घेता मला नक्कीच मग ते ठाण्याचं नवीन ऐतिहासिक स्टेशन असं असेल मेंटल हॉस्पिटलच्या जवळ आरोग्य खात्याच्या जमिनीवरती, गेल्या दहा वर्षात सातत्याने प्रयत्न करून या कामाची सुरुवात झालेली आहे. वागळे इस्टेट, त्याचबरोबर वर्तकनगर किंवा हे नवीन घोडबंदर या परिसरातल्या नागरिकांसाठी हे नवीन स्टेशन उपयुक्त ठरणार आहे. त्याच ठिकाणी मेट्रोचं सुद्धा स्टेशन आहे आणि तुम्ही बघितलं असेल ऐतिहासिक असं ठाणे जे स्टेशन आहे जिथून बोरीबंदर ते ठाणे हा रेल्वे लाईन पहिली सुरू झाली, त्या ऐतिहासिक ठाण्याचं आपण मल्टी मॉडेल हब या ठिकाणी करतोय. आणि जसं एअरपोर्टच्या धर्तीवरती या संबंध याचा विकास होणार आहे. गणसो त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल गेले कित्येक वर्ष प्रलंबित असलेला या ठिकाणी तुम्ही तो जो इकडचा जो भाग आहे गायमुख ते साकेत या ठिकाणी आपण नव्याने प्रस्ताव मंजूर केलेला आहे. एअरफोर्सची जमीन या ठिकाणी वन पॉईंट नाईन किलोमीटरची त्याची एन ओ सी आपल्याला मिळालेली आहे आणि तो साकेतवरनं डायरेक्ट गायमुखपर्यंत जाणार आहे. तो आपण एक्सटेंड करून गायमुख टू वर्सोवा ब्रिज या ठिकाणी आपण करतो, जेणेकरून घोडबंदरची जी वाहतूक कोंडी या निमित्ताने दूर होणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल या ठाणे शहरातले मग तो कोपरी ब्रिज असेल, सॅटिस टू असेल, हे सर्व प्रकल्प मला माझ्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्याचा पाठपुरावा करून हे कामं काही पूर्ण झालेले आहेत आणि काही कामाला सुरुवात झालेली आहे. आणि मला खात्री आहे या ठाण्यातील, नवी मुंबईतील, मीरा भाईंदरतले जागरूक नागरिक या ठिकाणी मला तिसऱ्यांदा या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी देईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. मला वाटतं नाराजी असायचं कारण तो उमेदवारच तसा आहे, कारण त्या उमेदवाराची खासियत अशी आहे की त्या उमेदवाराने कधीच कुठलं चांगलं काम केलेलं नाही. अडीच वर्षाच्या कारकिर्दीच्या महापौराच्या कारकिर्दीमध्ये करोना लागला आणि त्या क करोनाच्या कारकिर्दीमध्ये घरात बसून होते. त्यामुळे आज जनता ओळखते कोण काय आहे ते. आज करोनाच्या काळातसुद्धा आम्ही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या ठिकाणी आम्ही काम करत होतो. आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल हे फक्त टीका करणं, विरोधकांची मुस्कटदाबी करणं, शाखेचा कब्जा करणं, शिवसेनासारख्या ह्याच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी खोटे गुन्हे दाखल करणं, एवढंच त्यांनी अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केलेलं आहे आणि त्याची सजा ही जनता त्यांना या निवडणुकीमध्ये देईल.
की युतीचे जे जे उमेदवार ज्या ज्या भागामध्ये जातात ते त्या त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणाला चपलाचा हार, कोणाला हाकलणे, कोणाच्या गाड्या फोडणे अशा प्रकारचा नागरिकांचा, मतदारांचा विरोध तुम्ही बघताय. आणि खास करून ठाण्यामध्ये तुम्ही बघताय की अजून राजीनाम्याचं सत्र सुरू आहे. मिरवणुकीला फॉर्म भरताना आपापसामध्ये मारामारा सुरू आहेत, या ठिकाणी नाराजगी सुरू आहे, या ठिकाणी एकमेकांना शिव्या घालणं सुरू आहे. अशा प्रकारचा उमेदवार हा स्वतःच्या पक्षातल्या यु-, युतीच्या स्वतःच्या पक्षामध्ये देखील असमर्थता तिथे दाखवत आहे, असमाधीपणा आहे तिथे. आणि या ठिकाणी राजन विचारे हे इंडिया आघाडीचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी त्यांचं सर्व ठिकाणी फक्त स्वागत होते. या ठिकाणी कार्यकर्ते जरी घेऊन जात असतील तरी आज आमचा रूट त्या ठिकाणचा होता, परंतु या नागरिकांनी आमच्या
हॅलो प्रमोद, कुठे आहे?
उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली, उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा.